नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे ठाण्यामध्ये ताईच्या स्टॉलवर. ताईंकडे खूप सुंदर सुंदर असं रांगोळ्यांचं कलेक्शन मैत्रिणींनो आपल्याला बघायला भेटणार. असं कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही बघायला. आणि आपल्या महिलांना लागतेच रांगोळी, डेली सकाळी उठल्यावर पहिली दरवाजे उंबरठ्यावर काढण्यासाठी रांगोळी लागते. आणि खरं तर खूप सुंदर सुंदर असं रांगोळीचं कलेक्शन असताना मैत्रिणींनो, चला व्हिडिओला कुठे स्किप करू नका मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. समर्थ ताई, तर आज आपण ताईंच्या स्टॉलवर आलेलो आहोत.
श्री स्वामी समर्थ.
ताईंकडे खूप सुंदर सुंदर असे रांगोळ्यांचे साचे तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. आपल्याला डेली यूज साठी लागणारे रांगोळींचे साचे ताईकडे उपलब्ध आहे. तर चला आता ताईशीच आपण प्रत्यक्ष बोलून बघूया.
नमस्कार, माझं नाव रोहिणी दळवी. माझ्या ब्रँडचं नाव स्तवन क्राफ्ट. माझ्याकडे रांगोळीचे छोटे साचे आहेत, लाकडी साचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात लहान साईज पाच बाय पाचची आहे. यानंतर आपल्याकडे दुसरी साईज येईल नऊ बाय पाचची. त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या साईजेस आहेत. आपण छोट्यामधल्या डिझाईन्स बघू. काही कोलमच्या डिझाईन्स आहेत, या मी तुम्हाला काढून दाखवते.
खूपच सुंदर, फक्त रांगोळी ठेवायची,
काही सेकंदातच रांगोळी तयार होते.
अगदी मस्तच
त्या कोलमच्या डिझाईन्स आहेत काही.
मस्त
तेहतीस गोपद्म रोजच्या पूजेला लागत असेल त्यांना त्यांच्या सॉरी सॉरी
भारी. तुम्ही रांगोळी काढेपर्यंत शेजारील बाई बाहेरून येऊन बघेल तर रांगोळी तुमची रेडी असेल. अशा मस्तपैकी झटकी पट असे रांगोळींचे साचे तुम्ही बघू शकता, एकदम भारी मध्ये आहेत, खूपच सुंदर असे मस्त. सहस्त्र कमळ पण बघू शकता, मस्तपैकी असे साचे वेगवेगळे आहेत. सकाळी सकाळी लक्ष्मीची पावलं असो या काही असो, तुमच्याकडे मस्तपैकी असे रांगोळीचे साचे ताई घेऊन आलेले आहेत, खूपच सुंदर.
गोपद्म आहे.
तर ह्या एक साचा कितीला पडतो आपल्याला?
तसेच फुलांच्या हा एक साचा तुम्हाला शंभर रुपयाला पडणार आहे.
ओके.
त्याची साईज पाच इंच बाय पाच इंच आहे.
ओके.
प्लस आपल्याकडे असं पाच इंच बाय पाच इंचाचा बोर्ड देखील आहे. तुमच्या रोजच्या पूजेला देवघरामध्ये जागा नाही छोटा हे करण्यासाठी काढण्यासाठी बोर्ड पण आपल्याकडे आहे अवेलेबल.
ओके. अच्छा, हा बोर्ड पण आपल्याला डायरेक्ट भेटेल.
रांगोळी काढून ठेवू शकता.
ओके, खूप सुंदरच, मस्तपैकी
आणि फुलांचे पण आपल्याकडे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
मस्तच, खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत मैत्रिणी बघू शकता. ताईने आपल्याला इथे काढून दाखवले आहेत. परत तुम्हाला फुलांमध्ये काही डिझाईन पाहिजे तर डिझाईन त्याही देखील भेटू शकतात. आणि तुम्हाला जर साचा पाहिजे आहे, घरात तुमच्या समोर जागा नाहीये काय, तर हे तुम्ही असं एक घेऊ शकता, पाट घेऊ शकता.
रांगोळीचा पाट पण आपल्याकडे आहे.
मस्तच, खूप सुंदर असे साचे आहेत,
आता आपण पुढच्या डिझाईन्स बघणार आहोत. या आहेत उंबरठा पट्टी. अतिशय सुबक अशी डिझाईन आहे.
खूपच सुंदर अशी मस्तच
नाजूक, ज्यांना नाजूक आवडत आहे त्यांना.
मस्तच वाटली डिझाईन, छानच
तसेच ही कमळाची एक नवीन डिझाईन आहे. यात आपण रंग भरूयात. हे आपण रांगोळी काढून घेतली आणि यामध्ये आता रंग भरणार आहोत.
मस्तच.
रांगोळी तुम्ही हाताने भरू शकता, डबीने भरू शकता, चाळणीने भरू शकता किंवा बेस रंग करून त्यातही झटपट रांगोळी होऊ शकते.
खूपच सुंदर आहे.
हे आपण रंग भरणार आहोत आणि त्यानंतर परत एकदा हे डॉट मॅच करून त्याच्यावरून व्हाईट रांगोळी फिरवणार आहोत. कलर भरून झालेले आहेत.
बघू शकता आता आपण कलर भरून झालेत ना ताई?
हो, आता आपण हे दोन डॉट मॅच करणार आहोत साच्याचे.
हो. आता ते डॉट वर डॉट ठेवायचंय का?
डॉट वर डॉट ठेवायचे.
ओके, तर बघू शकता डॉट वर डॉट बरोबर मॅच करायचे आणि व्हाईट रांगोळी वरून फिरवायचे. खूपच छान, अगदी अप्रतिम रांगोळी बघू शकता, मस्तच, भारीच, खूप छान.
तशाच हे आपण आपल्याकडे साचे आहेत हे पण.
अच्छा, ह्याच्यामध्ये ह्या डिझाईन्स आहेत का?
हो, यात आपल्याकडे डिझाईन्स आहेत बऱ्यापैकी.
आपल्याकडे एकूण किती डिझाईनचे साचे आहेत ताई?
चाळीस डिझाईनचे साचे आहेत यामध्ये फक्त बॉर्डर पट्टीमध्ये.
चाळीस. ओके ओके
छोट्यामध्ये पण आपल्याकडे ऐंशी एक डिझाईन आहे. शिवाय तुमच्या तुम्हाला हवी ती डिझाईन आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
ओके. ताई, आणि हे जे स्वामींचं काढलंय हे पण तसंच आहे ना?
हो हो हा पण एक साचा आहे स्वामींचा,
ओके, असा स्वामींचा साचा येणार.
श्री स्वामी समर्थ साचा, आणि हा त्याच्या बाजूला काढलेला.
ओके, अच्छा, म्हणजे हे दोन्ही साईडून आपण काढायचं.
असे दोन साचे काढायचे.
ओके
आणि कुठल्याही साच्याचा तुम्ही पाहिजे तसा वापर करू शकता. जसं की हा जो साचा आहे हा जर का घेतलात आणि एखादी बॉर्डर पट्टी जरी तुम्हाला काढायची झाली, ते छोटीशी दाखवतो.
ओके ओके. झटकीपट रांगोळींचे बघू शकता साचे आहेत. आणि खरं तर आताच्या ह्याच्यामध्ये लेडीज लोकांना खरं टाइम नाही, तर टाइमचा वापर कसा करावा मैत्रिणींनो, कमीत कमी वेळेत रांगोळी कशी काढावी, तर बघू शकता त्याचं एक उदाहरणच आहे आपल्याकडे. खूपच सुंदर असे साचे घेऊन आलेत ताई, मस्तच,
अशी कंटिन्यू आपण पुढे पुढे कंटिन्यू करू शकतो.
अप्रतिम. असं पुढे पुढे कंटिन्यू करू शकतो आपण, मस्तच, भारीच वाटतं एकदमच.
नुसती छान दिसते. कोणताही साचा असेल तो आपण मल्टीपर्पज यूज करू शकतो.
यूज करू शकतो, मस्तच, खूप सुंदर. तर बघा शकता ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं हे दिलेलं आहे पूर्ण, त्याच्यामध्ये गोपद्माचे पूर्ण हे आहे सगळे. इथे महालक्ष्मीचं आहे, श्री स्वामी समर्थांचे सर्व आहेत. सकाळी सकाळी उंबरठा काढण्यासाठी आपण पट्टी काढतो तरी संस्कार भारती बघू शकता.
सहज
आणि हे आहे ते दिले आहे सहस्त्रदल कमळ पण दिलेलं आहे, बघू शकता ते जे की आपल्या घराच्या दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर साईडला आपण काढू शकतो. आणि खरोखर देवाच्या इथे खूप सुंदर असं आहे, खूप सुंदर सुंदर असं साच्यांचं कलेक्शन ताईंकडे उपलब्ध.
शंभर तिचाही शंभर नाही.
आपण बघितलं रांगोळ्या उंबरठा पट्टीसाठी, त्यामध्ये ह्या डिझाईन्स पण तुम्ही बघू शकता, एकशे एक डिझाईन्स आहेत मैत्रिणींनो, खरोखर खूप सुंदर असं आहे. झटकीपट असं पाच मिनिटात तुम्ही रांगोळी काढून मोकळ्या होणार, फ्री होईल. असे खूप सुंदर सुंदर असे साचे आहेत, बघू शकता पण भारी वाटतात आणि बघायला तर अप्रतिम वाटतात, मस्तच, खूप छान, एकदम मस्तच.
तुम्हाला हवं
हा पण एक साचा एकदम अप्रतिम आहे, मस्त, खूप सुंदर सुंदर असे साचे आहेत.
पायावर पाठीला नाही.
अजून डिझाईन्स वगैरे बघायचे असेल तुम्हाला तर नक्कीच आप- अरे अच्छा, हे हे आहे ना समई सारखं देवाच्या बाजूला, आता गणपतीतून असो, घरातलं पूजा असेल, पाठ असेल, त्यासाठी साईडला काढण्यासाठी मस्तच आहे. खूप सुंदर सुंदर.
Thank you. आणि आपल्याला तुम्हाला रांगोळीचे साचे हवे असतील तर मी आता गावदेवी मैदानला नऊ ते सोळा एप्रिल पर्यंत आहे. स्टॉल नंबर तुम्हाला बी फिफ्टीन आहे.
ताई, सकाळी कितीपासून आपलं स्टॉल चालू होतं?
सकाळी अकरा पासून अकरा ते नऊ स्टॉलला आहेच मी. शिवाय तुम्हाला ऑनलाईन पण ऑर्डर करता येईल, फक्त जरा सोळा एप्रिल नंतर ऑर्डर करा. पण ऑनलाईन पण साचे आपण देतो, घरपोच तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल.
तर मैत्रिणी, नक्कीच आपल्या ताईच्या हक्काच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. खरोखर खूप सुंदर सुंदर अशी रांगोळी आपल्याला डेलीच्या कामासाठी उपलब्ध असेल. आपल्याला लागतेच, पहिली गोष्ट रांगोळी म्हणते की आपल्याला पहिलं लागतं, तर त्यासाठी तर तुम्हाला पाहिजे. ताईने नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी स्क्रीनवर देखील ताईंचा नंबर मेन्शन करते, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सोळा तारखेच्या नंतर तुम्ही ऑनलाईन मागू शकता. जर तुम्हाला शक्य झालं, ठाणेकरा, ठाण्यामध्ये असाल या मुलुंड भांडूप साईडला, तर तुम्ही जवळपास असाल तर तुम्ही नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. अं, ठाणा स्टेशन पासून जेमतेम दहा मिनिटाच्या अंतरावर आहे गावदेवी मैदान. तुम्ही कोणाला विचारा, कोणी सांगेल. तर नक्कीच भेट द्या. Thank you ताई.
Thank you.